शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून आमदार रोहित पवार यांच्या माध्यमातून खर्डा येथे झालेल्या विविध विकास कामांना भेट देत सदर कामांच्या सद्यस्थितीची माहिती घेण्याचे काम खर्डा जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केले. खर्डा येथील श्री क्षेत्र सीतारामगड व श्री क्षेत्र गीतेबाबा समाधी मंदिर या दोन्ही स्थळांना ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आमदार रोहित पवार यांच्या प्रयत्नातून झाला. त्यानंतर तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत या दोन्ही स्थळांना तब्बल 9 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळाली व कामाला सुरुवातही झाली. आज श्री क्षेत्र सीतारामगड येथे होत असलेल्या भव्य सभामंडप भक्तनिवास या कामाची पायाभरणी झाली असून या कामाला या सर्वांनी भेट दिली. त्यानंतर श्री क्षेत्र गीतेबाबा समाधी मंदिर येथे नुकत्याच सुरू झालेल्या सभामंडप, प्रसादालय, भक्तनिवास, महंत निवास, स्वच्छतागृहे आदी विकास कामांना भेट देत माहिती घेण्यात आली. आमदार रोहित पवार यांच्या प्रयत्नातून खर्डा शहरासह ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या 6 वाड्यांचा पाणीपुरवठा योजनेसाठी 18 कोटीचा भरीव निधी मंजूर झाला. त्याचे कामही वेगात सुरू आहे. या योजनेची मुख्य टाकी, भव्य असे जलशुद्धीकरण केंद्राचे काम कानिफनाथ टेकडीलगत प्रगतीपथावर आहे. या कामासही सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भेट दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आदरणीय आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून खर्डा परिसरातल्या विविध विकास कामांना भेट देण्याचा एक उपक्रम खर्डा शहरातील पदाधिकारी आणि आसपासचे सगळे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घेतला. त्या दृष्टीने आज आम्ही या ठिकाणी तीर्थ श्री क्षेत्र सीतारामगड आणि श्री क्षेत्र गीतेबाबा यांना आज भेट देत आहोत. रोहितदादांच्या माध्यमातून या दोन्ही क्षेत्राला ब वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात आला. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथं निधी येण्याचा मार्ग मोकळा झाला आणि पहिल्याच टप्प्यात श्री क्षेत्र सीतारामगड येथील भक्तनिवास असेल आणि सभामंडपासाठी 3 कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर होऊन त्या ठिकाणी काम सुरू झाले. त्याच पद्धतीने श्री क्षेत्र गीतेबाबा या ठिकाणी सभामंडप असेल, प्रसादालय असेल, टॉयलेट ब्लॉक्स असतील आणि भक्तनिवास अशा प्रकारे 6 कोटीचा निधी त्या ठिकाणी गीतेबाबांना मिळालेला आहे. आणि अशा प्रकारचा एक कार्यक्षम आमदार या ठिकाणी आपल्याला मिळाल्यामुळं मोठ्या प्रमाणावर विकासा निधी या ठिकाणी येतोय. गेल्या वर्धापन दिनाला सुद्धा आम्ही या खर्डा ते किल्ला, खर्डा म्हणजे सीतारामगड ते भुईकोट किल्ला ह्या 4 पदरी रस्त्यावरील मोठ्या पुलाचं या ठिकाणी लोकार्पण आम्ही वर्धापन दिनाच्या निमित्ताने केलं होतं. अशाच प्रकारचा दर वर्धापन दिनाला रोहितदादांच्या माध्यमातून जी विकास कामं होती ती जनतेसमोर आणण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे.
maharashtra TV 24 साठी धनसिंग साळुंखे, खर्डा.